INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खमताणे गावात एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. गावातील 75 वर्षीय व्यक्तीने 9 वर्षाच्या चिमुकलीवर गेल्या 6 महिन्यांपासून वारंवार बलात्कार केला, अशी माहिती समोर आली आहे. पैसे आणि चॉकलेटचे आमिष दाखवून आरोपी पीडितेला मंदिराजवळ बोलावून नेई आणि तिथेच हे अमानुष कृत्य घडवत असे, असे पोलिसांनी सांगितले. प्रकरणाची भीषणता लक्षात येताच बालिकेने अखेर धैर्य एकवटून आईला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर सटाणा पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक केली. त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत महाराष्ट्र नाभिक महासंघाच्या जळगाव जिल्हा शाखेने जिल्हाधिकारी श्री रोहन घोगे यांना निवेदन दिले. संघटनेचे म्हणणे आहे की नाशिक जिल्ह्यात अल्पावधीत अशा घटना वाढल्याने चिंता वाढत आहे आणि समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे.
मी महिला परिषद अध्यक्ष जनसेवा माध्यमातून मी काम करते आहे आणि तसेच महाराष्ट्र नाभिक महामंडळामधूनही कार्य चालूच आहे. 12 बलिदारच्या माध्यमातूनही कार्य चालू आहे. आमच्या नाभिक समाजाला मागेही दोन महिला बालिकेंवर असेच अत्याचार झालेले होते आणि आताही खामखेडा, सटाणा तालुका खामखेडा येथील सुद्धा हीच घटना अशी झालेली आहे खमताणे. तर ही बालिका सुद्धा 9 वर्षाची आहे आणि हा नरधाम 70 ते 75 वयाचा आहे. अशा नरधामाला फाशीची शिक्षा द्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
त्या विषयाला अनुसरून आम्ही नाभिक समाज, समस्त महाराष्ट्र नाभिक महामंडळ महाराष्ट्रातर्फे राज्यात आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि ठिकठिकाणी त्याला आम्ही निषेध शांततेने निषेध व्यक्त करून त्या नराधमास जास्तीत जास्त फाशीची सजा मिळावी यासाठी आम्ही फास्ट ट्रॅकमध्ये जलद गतीच्या न्यायालयामध्ये त्यांनी तो निर्णय घ्यावा असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांतर्फे तालुक्या लेवलला गावागावामध्ये पंचायत सदस्य, आपलं हे तहसीलदार वगैरे यांच्या माध्यमातून निवेदन देऊन आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना हे निवेदन देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये त्याला सजा देण्यात यावी व त्याला फाशीची सजा देण्यात यावी.
पीडितेच्या कुटुंबाला लवकर न्याय मिळावा आणि आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही सर्वांची ठाम मागणी आहे. प्रशासन आणि न्यायव्यवस्थेने या प्रकरणात त्वरित आणि प्रभावी कारवाई करावी अशी जनतेची अपेक्षा आहे. जळगावहून भारती सवर्णे, INDIA AAPTAK NEWS Marathi.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।